म्हणजे मग कशाने घरचे हे झाला?
हे बघा.
म्हणजे आता
आई चूल पेटवत आहेत. पावसामुळं फाटी झाली तोली. ते पेटायला पण जड जात. हे बघा, आईने तांदूळ भाजायची सुरुवात केलं. हे काल भिजत टाकलेले तांदूळ रात्री.
काल टाकलं.
हं, रात्री टाकलं आईने भिजत, ते आता भाजून घेत आहेत. हे लाल व्हायला पाहिजे ना?
लाल म्हणजे.
करपून नाही द्यायचं, फक्त चांगलं लाल होऊन द्यायचं. हे बघा, इकडे सर्व बसली TV बघायला. हे बघा, हे आई आहेत, पूर्वी, मीरा, संगीता आई आणि ह्या आजी, हे सर्व बसले TV बघायला, TV बघतायत. हा इकडे राजा, राजा बाहेर जायतच नाही, त्याला घरामध्येच लागतो, तो घरातून बाहेरच नाही जाईल. आजारी आहे, त्याच्यामुळे थोडा नरम आहे. हे बघा, तांदूळ मस्त लाल झाले आहेत, करपून नाही दिलेले आहेत, फक्त कलर लाल केलेला आहे. चांगले भाजून घ्यायचे तांदूळ.
मस्त आला ना कलर?
हो, मस्त.
उतरू काय?
ह्याच्यात काढा कागद. हे बघा, मस्त भाजून घेतलेलं आहे तांदूळ. हे बघा, ओटीवर सार्थकने आणि पूर्वीने गणपती आणलेला आहे. हे बघा, आता गावातले आमचे 1.5 दिवसाचे गणपती गेले. हे सार्थक पूर्वीने आणून ठेवलेलं आहे गणपती, स्वतः बनवलेलं आहे सार्थकने. हे बघा कसं बनवलेलं आहे. आणि हे सर्व डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. हे विटू, काय करतो? तुझी व्हिडिओ करते, व्हिडिओ करते, तुझी व्हिडिओ करते. पप्पा. बघा आमचा गाव. आता सर्व मुंबईला गेली, गणपती वगैरे विसर्जन झाले आणि सर्व मुंबईला गेले. गाव एकदम सुना सुना झाला.
कुणाल बाकी आहे जायचा. कुणाल, तू कधी जाणार आहेस मुंबईला? 11. कुणाल 11 तारखेला जाणार आहे मुंबईला. 12 जाणार आहे, एक दिवस वाढवला ना चल. ए, तुला मुंबईला आवडतो का गावाला? सर्व मुंबईवाली येतात, ती सर्व बोलतात की गावीच आवडतो. हे थोडा वेळ थंड देऊ, थंड करून देऊ. थंड झाल्याच्या नंतर मग मिक्सरमध्ये थोडं लावून देते. हे बघा, आईने खोबरा खावण्याची सुरुवात घेतली आहे. हे आपल्या लाडवांसाठी खोबरा खवणत आहे. हे बघा, ह्या साईडला घेतलेला आहे ओला खोबरा, डालडा, गूळ आणि ते तांदूळ भाजलेले ते मिक्सरमध्ये वाटून त्याच्यामध्ये ॲड वेलची केलेली आहे, ती पण त्या तांदळामध्ये टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता टाकतायत डालडा. मध्ये गूळ टाकूया. हे बघा, आईने गूळ टाकलंय. आता आपण खोबरा टाकून घेऊया. आपण तांदूळ पिसलेले आहेत ते टाकूया. मस्त चूल पण पेटली. हे सर्व मिक्स करून घ्यायचं सर्व मिश्रण आणि 2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून स्लोमध्ये असा ठेवायचा वाफेवर, कारण ते तांदूळ वगैरे व्यवस्थित भाजलेलं आहे, तर असं काही हे करायचं गरज नाही, जास्त वेळ शिजवून द्यायचं नाही. 2 मिनटं झाकण लावून ठेवूया आपण.
हा.
भाकरी मिरची कुणी दिला?
दयाबाईनी. हे बघा.
डाळ केलं, गोड मग केलं.
हे आता मस्तपैकी गरम गरम आपण वरून घेऊ.
हा. ताटतीत होत आहे.
कपड्यावर ठेवते, कारण त्या टोपाचा काला काय लागायला नको म्हणून.
त्यांच्याकडे जा.
थोडा थंड व्हायला परातीमध्ये काढायचा. थंड झालेला आहे, आता वलायची सुरुवात करूया.
आपल्या कोकणात आर्यन खातात ते सगळे आपल्या कोकणात
हे बघा, पटापट तीन वललं लाडू. एका हाताने पटापट तीन लाडू झाले वलून. हे बघा. सार्थकने लाडू बनवलेले आहे त्याच्या बाप्पासाठी. पाच. ए थांब. हे बघा, आपले लाडू वलून झालेले आहे.
आणि बापाला निवद.
हा बघा, सार्थक त्याच्या बाप्पासाठी लाडू घेऊन जातोय नैवेद्य. हम्म? इकडे कुणाला बसलाय? तपस्या आणि परी. हा कोण? कयू.
बाप्पा आणलेला आहे, त्या बाप्पाजवळ सर्व बसलेत. हे काय प्रसादी, हे बघा प्रसादी, फुलं, दुर्वा, इकडे अगरबत्ती लावलेली आहे, नारळ, केला,
नारळ कुठं आहे?
हे काय दिवा,
पैसे
नाही नाही रे.
हे धूप वगैरे सर्व, हळद कुंकू वगैरे.
ए आत येता ना आता कोण?
इकडे पूर्वी पण वाढले,
मी आली.
पूर्वी पण आली. कुणाल, कयू, तपस्या, परी आणि इकडे सार्थक.
कलर नाही दिला काय नाही, वालात बसणार.
साठी इथं हॅलोजन लावलेला आहे, हे बघा बॅटरी लावलेली आहे.
हार्दिकाला.
हार्दिक नाही काय तुमच्या गँगमध्ये? हार्दिक तुला नाही
हाय तो पण हे खाली नीचे ना इथे ना
तो इकडे साडी लावलेली आहे.
थांब काठी आहे ना, खालून या. बस खाली. हा इकडून रस्ता आहे ना. थांब आता पेटव. असं पेटव. मुलगी कोणाची? सार्थकची. पेटला.
नारायण नारायण बोला.
घ्या. नारायण नारायण जय गोविंदा रे, नारायण नारायण जय गोविंदा रे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाशी, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मस्त असतो गणपती. रात्री बित्री जरा मस्तच लावले.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
आरती पण बघ,
गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रत्नी चरणी घागरिया.
दोरकी पण मस्त आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरसोंड वक्र
इकडं हो, अगं कुठं झाली?
ही मग
काय मला गेले कमी घेते.
काय रे, तुला अजून नेलेली नाही?
आता ह्याला दे आरती.
नाही ते काय खाईत नाही हो.
त्याला वेडा वेडा हरी राम भजनी.
पंढरीला जायवा वेळा वेळा
वाईट बेसवाला परत.
पंढरीला जायवा वेळा वेळा हरिनाम भजनी करा. पंढरीला जायवा वेळा वेळा हरिनाम भजनी करा. मग येईन तरुण फल, मग येईन, मग येईन तरुण फल, मग येईन तरुण फल, कायाची होतील.
बरा गावते.
तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.